हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम, तुमचं सगळ्यांचं पूनम अंकुश यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आपल्या मसाल्याला खूप छान असा सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रतिसाद मिळत आहे. खूप जणांच्या ऑर्डर आहेत, त्या पेंडिंग पडलेल्या आहेत, कारण 3 दिवस झालं ऊनच नाही आहे. असं ढगाळ वातावरण झालेलं आहे. बहुतेक पावसाची शक्यता आहे. आणि आज मिरची वगैरे आणलेली आहे, एक पोतं मिरची आणली आणि वाळत टाकलेली आहे, पण ऊनच नाही. खूप अडचण येते ऊन नसल्यामुळं. आणि मला एक हैदराबादला ऑर्डर आहे, दिल्लीची आहे आणि एक ताई कुठलं तर वेगळंच गाव सांगितलं, त्यांच्या ऑर्डर द्यायच्या आहे. त्याचबरोबर मटकीला पण खूप छान असा प्रतिसाद मिळतोय. म्हणजे सुके मटके मागवतात ऑनलाईन. तर मी मुंबईला 2-3 ऑर्डर दिल्या, तर छान असा प्रतिसाद मिळत आहे. तर तुम्हाला जर घरगुती काळा आणि लाल मसाला पाहिजे नसेल तर मला लवकर ऑर्डर करा. मी नंबर देत आहे, त्या नंबरवरती स्क्रीनवरती नंबर देते, त्या नंबरवरती मला फोन करू शकता, व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. प्रॉपरली ॲड्रेस तुम्हाला पाहिजे तसा ऑर्डरप्रमाणे मसाला भेटेल. अगदी तुम्हाला कांदा लसूण मसाला, काळा मसाला, लाल मसाला, मिरची पावडर, परत <clears throat> लसणाची मिरची पावडर पाहिजे तसं तुम्हाला तुमच्या ऑर्डरप्रमाणे भेटल्या जाईल. तर लवकर पटापट ऑर्डर करा. तर आमचे बाप्पू तिकडं कांदा चिरत आहेत मिस्टर.
कांदा आहे बाई.
तर इथं आजीबाई मला मिरची नीट करत आहेत. त्या म्हणल्या उन्हात नाही बसत मी, ऊनच नाही आहे तरी आजीला वाटतंय ऊन आहे. आणि बाजारात नेण्यासाठी विकायला आलं आणलेलं आहे, ते नीट करत आहेत आमचे मिस्टर. आलं बघू आजी म्हणा की करावं लागतं मित्रांनो मदत, मग व्यवसाय करायचा म्हणल्यावर बोला.
आता इथे आमचे ढेरी आबा.
ते आमचे बापू खोबरं खोबरं चिरत आहेत मसाल्यासाठी. आता मसाल्याचे खूप सगळी कामाला लागलेले आहेत. जर तुम्हाला मसाला पाहिजे असेल तर नक्की मला ऑर्डर करा. एकदा विश्वास ठेवा.
यांचं नाव काय?
बापू काय करताय सांगा की हो.
मसाला खोबरं.
ढेरी आबा.
खोबऱ्यासाठी मसाला म्हणा.
मसाल्यासाठी खोबरं
चिरत आहे
चिरत आहे.
आणि कॅमेरामॅन विश्वास ठेवा, मसाल्याची क्वालिटी एक नंबर असते, फसवणार नाही तुम्हाला. तर बाजारात सुद्धा जायचं आहे, एवढं काम करून काम करावं लागतं. व्यवसाय मोठा करायचा म्हणल्यावर प्रत्येक गोष्टीमध्ये कष्ट करावं लागतं. पण कष्ट करताना व्यवसाय मोठा करायचा असेल तर प्रामाणिकपणा ठेवा, एक दिवस नक्की यशस्वी होणार. तर आमच्या चिवताईने बघा काय केलंय. मगाशी कांदा काळ्या मसाल्यासाठी कांदा चिरत होती आणि बोटाला कापून घेतलंय. पोरांना सांगितले की पोरं अजिबात ऐकत नाही आणि काय नाही काय कुटाणा करून घेतात.
बरोबर का नाही ताई?
तुझं काम करायला जावं ते तूच खबर.
माझं कशाला काम, कशाचं करते, उद्योग वाढवती. तर ही 1 किलो मिरची नीट केली हा, ही मोजून लगेच मसाला करायचा आहे, कारण ना इथं बघा किती छान नीट केली मिरची.
अरे ए यांना ती कॅटेगरी बंद केली काय?
आपण स्वच्छतेची काळजी घेत असतो.
हा, आजारी पडले की.
त्यांना सांगितलं की गोळ्या आणायला, गोळ्या आणायला.
इथं आता धन मोजायचं काम चाललंय आहे. 1 किलोचं प्रमाण काढायचं आहे आपल्याला. 1 किलोचं करताना आपण जास्त करतो, 5 किंवा 10 किलो मिरचीचा करतो, पण आज आपल्याला फक्त 1 किलो मिरचीचा मसाला करायचा आहे, त्याच्यामुळं प्रमाणानुसारच घ्यावं लागतं. बापू खोबऱ्याचं खोबरं बघा अशा पद्धतीने चिरलेलं आहे. बापू लय लांब झालं ते, राहू दे चल.
बरोबर आहे.
मी कांदा कापलेला ना मम्मा, तुम्हाला का ओरडली?
का ओरडली? हाताला कापलंय तुझ्या, हाताला कापल्यावरती उद्या पेपर आहेत तुझे, मग किती प्रॉब्लेम येईल बरं?
हा पण मी हेल्प,
तुझ्या मनाने सांग मला, तुझ्या मनाने सांग मला, माझं काही मत नाही.
पण मी हेल्प केली ना.
अरे तू केली हेल्प, ती हेल्प काय उपयोगीची? जर तुझ्या बोटाला लागलं तर मला काय परवडेल ते, बरोबर आहे का नाही?
हा पण
आता वार्षिक पेपर आहेत हे पेपर महत्वाचे आहेत का नाही?
हो.
मध्ये तर हाताला लागून घेतलं, तो कुटाणा केला, आज परत एक कुटाणा, कारण ते चाकू वाहते, भीती वाटती.
पण तो मी पण तो कुठं मी नाही केलं ना.
अरे कुटाणा केला नाही, पण कुठं आई वडील ऐक म्हणतात तर लगेच ऐकायचं असतं बाई, आपलं खरं करायचं नाही.
थोडंच लागले,
काय म्हणायचंय बापू?
थोडंच लागले,
मी तुला म्हणत होते काय बापू मी तिला मग नको बाई नको बाई,
आपण जेवायला सांगत होते तिला.
थोडंच लागले.
ऐक ना, थोडं नाही जास्त नाही, पण नाहीच लागलं पाहिजे, माझं असे मत आहे.
तुला नाही का कापताना लागत?
माझा विषय वेगळा आहे, तुझा विषय वेगळा आहे.
प्रश्न असा विचारते नाही का?
हा मग कसं काय करायचं असा प्रश्न विचारलं.
तू नुसती ओरड राहती.
तसं नसतं बाई. धन्यामध्ये नाही काय जास्त कचरा वगैरे.
जाऊ दे, तुझ्या युट्यूब फॅमिलीला दुसरं काहीतरी सांग.
काय सांगू, माझ्या युट्यूब फॅमिलीला सांगितलं की मसाला लवकर ऑर्डर करा. का बापू आज आमचे सगळे घरातले कामाला लागले,
हम्म.
मी पण लागलेले ना.
तू पण मदत करू लागली ना आमची ताई, लागली की मदत करू.
हो.
तर चला आता भाजताना दाखवते फायनली सगळं प्रमाण वगैरे घेते.
तर मिरच्या वगैरे नीट करून झाल्या, सगळं साहित्य काढलेलं आहे मसाल्याचं. मी थोडक्यात तुम्हाला दाखवते तर कसं काढलंय मसाल्याचं मी साहित्य. 1 किलोचं प्रमाण तुम्हाला आता दाखवणार आहे. बघू शकता, 1 किलो मिरचीच्या प्रमाणानुसार इथं मी घेतलेली आहे कश्मीरी मिरची, एक पाव घेतलेली आहे. ही 1 किलो पूर्ण मिरची आहे देठ काढून. आणि इकडं बघा तीळ घेतलेलं आहे 125 ग्रॅम, जिरं घेतलेलं आहे 30 ग्रॅम, बडीशोप 20 ग्रॅम घेतलेलं आहे. परत हे आहे शहाजिरं, ते मी 20 ग्रॅम घेतलेलं आहे. 10 ग्रॅम आहे खसखस. इकडं ओवा आहे 20 ग्रॅम आणि हे तेजपत्ता, हे मीठ घेतलेलं आहे. मीठ मी घेतलेलं आहे 100 ग्रॅम. इकडं हळकुंड घेतलेलं आहे 20 ग्रॅम. इकडं सगळे खडे मसाले घेतलेले आहेत प्रमाणानुसार. आणि 200 ग्रॅम धने घेतलेले आहेत, 200 ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे. याच्यामध्ये मला हिंग आणि कस्तुरी मेथी घ्यायची आहे. कसुरी कसुरी म्हणता कुणी, कस्तुरी म्हणता. आणि इकडं जायफळ एक घेतलेलं आहे. तर चला आता भाजणी करून घेते पटकन अशी, कारण मला पटकन ऑर्डर द्यायची आहे त्या ताईंना, म्हणून आज 1 किलोचाच मसाला करते. आता सगळे हे खडे मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. तुम्ही एकत्र भाजलं तरी चालतंय, नाही भाजलं तर हे एकदम निसून वगैरे घेतलेलं आहे, कारण याच्यामध्ये काही खडे वगैरे असतात. सगळे खडे मसाले आपण भाजून घेणार आहोत. तर इथं आता जिरं वगैरे टाकले, थोडंसं लय करपून वगैरे द्यायचं नाही मसाले भाजताना, थोडीशी काळजी घ्यायची. आणि ही ह्याच कढईमध्ये मी का भाजते, कारण या कढईमध्ये खूप छान भाजल्या जातं. तडतड करायला लागले बघा जिरं, तर व्यवस्थित पद्धतीने लगेच भाजायचं. पट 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 सगळे भाजून घेणार. तुम्हाला वाटलं तर तुम्ही एकत्र पण भाजू शकता, सगळं काही अडचण नाही. आता मी शहाजिरं आणि बडीशोप एकत्र, मी जिरं आणि सॉरी बडीशोप आणि शहाजिरं भाजून घेतलेलं आहे. लगेच भाजल्या जातं, पटकन कढई आहे. आता खसखस खसखस आणि ओवा भाजून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलही वापरू शकता. मी नंतर काय करते, जे खोबरं वगैरे भाजलेलं, हळकुंड वगैरे भाजलेलं असतं ना, ते तेल याच्यामध्ये ॲड करत असते. अगोदर अजिबात मसाल्याला भाजण्यासाठी तेल वापरत नाही. तर हे खसखस आणि ओवा आहे तो एकत्र भाजून घेते. काही एकत्र शेवटी एकत्रच होतं, त्याच्यामुळे काही विषय नाही. अलग अलग जरी भाजलं तरी थोडीशी क्वांटिटी आहे, त्याच्यामुळे जमतंय लगेच भाजून होतंय. तर छान असं तडतड वाजतं बघा. ओके, चला घेतला.
निघते ते सातारा हे.
तर आपण छान मस्त जिरं भाजून घ्यायचं आहे लालसर होईस्तोपर्यंत. लय पण जास्त करपून वगैरे द्यायचं नाही, करपलं की मग ती क्वालिटी बिघडते मसाल्याची. छान असे तीळ भाजून झालेले आहे, सोनेरी कलर यायला लागलाय. जास्त पण करपून वगैरे नाही द्यायचं, काळजी घ्यायची त्याची, कारण ही आमची जी कढई आहे ती खूप पातळ आहे. तर आता आपण बिडी दालचिनी अशी मोडणार आहोत, छोटे तुकडे करायचे बिडी दालचिनीचे. ते खडे मसाले बघा किती क्वालिटीचे आहेत, क्वालिटी एक नंबर आहे. क्वालिटीच्या बाबतीत नो ऍडजस्टमेंट.
फॅन लावू का?
तर मस्त असा खडा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर इथे हळकुंड आणि खोबरं भाजण्यासाठी मी तेल थोडंसं ठेवलेलं आहे, जास्त काय ठेवलेलं नाही. तर कशा पद्धतीने हळकुंड भाजायची हे दाखवते मी तुम्हाला आज, खऱ्या अर्थाने हळकुंड कशी भाजतात. तर छान हळकुंडाचं पोट फुटलं पाहिजे ना असं म्हणते आमची आजी. पोट फुटूस्तपर्यंत हळकुंड भाजायची, म्हणजे छान बारीक होतात शेवटी, म्हणजे असं नाही का व्यवस्थित भाजल्या गेल्याच्या नंतर व्यवस्थित कुटल्या जातं. इथे बघा आता ही पण हळकुंड छान मस्तपैकी भाजलेली आहे. तर बघा हळदीचा असा तेलामध्ये पिवळा रंग उतरलेला आहे हळकुंडाचा.
कसली वाजलेली असं डायरेक्ट वाढलं की.
तर आता हळकुंड भाजून घेते, खोबरं भाजते आणि मग त्याच्यानंतर चुलीवरती मिरची भाजणार आहे. इथं घरात भाजणार नाही, नाहीतर घरभर ठसका होईल, घरात पोरांना बसून दे म्हणजे बसू वाटायचं नाही अशा पद्धतीने. इथं बघू शकता बघा अशी हळकुंडाची पोटं फुटूस्तपर्यंत भाजायचं आहे. तुम्हाला वाटत असेल करपल्या जाते, पण नाही, आतपर्यंत त्याच्यात तेल जातं, त्यावेळेस त्या हळकुंडाची छान मस्त एक फ्लेवर येतो मसाल्याला, तसा येत नाही बरं का. आणि ते तेल थोडंच टाकलं कारण थोडंच हे करायचं होतं आणि इतकं जास्त तेल मग हे भाजीला वगैरे नाही वापरू शकत आपण, त्याच्यामुळं असं तडतड तडतड हळकुंड वाजते. इथं बघू शकता तेल उडतं. हे भाजताना थोडीशी काळजी घेत जा. बघा मस्तपैकी अशी भाजलेली आहे. तुम्हाला वाटत असं करपली पण नाही, ही हळकुंड करपलेली नाही.
आवाज येत होता ना तरी.
इकडे बघ.
ए, तुझी पोट.
कोणी कोणी अशी पिवळी हळकुंड ठेवतं, आम्ही ठेवत नाही. त्यात आपण खोबरं भाजून घेणार आहोत. हळकुंड भाजल्याच्या नंतर खोबरं भाजायचं, ते पण अशाच पद्धतीने. उभं चिरलेलं आहे बापूंनी, त्याच्यामुळं. खोबरं पण असं मस्त भाजायचं. त्याचं कारण असं, खोबरं छान भाजलं म्हणजे ते मसाला डंक्यामध्ये एक जीव होतो मसाल्यामध्ये. खोबऱ्यामधलं जे पूर्ण तेल आहे ते तेल निघलं जातं. नाही तर तुम्ही जर अर्धवट कच्चं भाजलं की मग त्याचं तेल नाही आणि बुरशी लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे व्यवस्थित सगळं साहित्य व्यवस्थित भाजलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. तर आम्ही आजी पण आमच्या अशीच भाजते, मी सुद्धा अशीच भाजते. काही गोष्टी आजींकडून मी शिकलेल्या आहे, त्याच्यामुळे तिला फॉलो करते. त्याच्यामुळे मसाला एकदम भारी बनतो, काही विषय नाही. तर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तरी सांगितल्याप्रमाणे नंबर देते, ऑर्डर करा. तर खडे मसाले, धने वगैरे, जिरं सगळं सगळं भाजून झालेलं आहे. आणि आता बाहेर चूल पेटवणार आहे, कारण मिरची बाहेरच भाजणार आहे, कारण ठसका जर उठला तर घरात बसूच वाटायचं नाही. तर मिरची आणून ठेवलेली आहे. आता चूल पेटवते पटकन. दाजी ती मला पाटी काढून देतात, माझा हात काही पोचत नाहीये. आणि हो का, ही आमची येडी येडी जत्रा.
काही काम सांगितले.
काम सांगितलं की काम वेळात करत नाही आणि नाही ती त्याला लुडबुड करती.
मी डायरेक्ट
आणि मगाशी मगाशी कांदा कापायला गेली आणि इकडे ठेवा की, आणि कांदा कापायला गेली आणि हा कापून घेतला हात बोट. अशी करामती लेकर असते. चल पण चूल पेटवायची
आणि मला ही काम सांगते म्हणून मी अभ्यास म्हणते. आता पप्पा व्हिडिओ.
होय का? तर आता चूल पेटवते आणि मिरच्या हिथंच भाजते. जे आपण खोबरं आणि हळकुंड भाजलं होतं ना, ती तेल मिरची भाजायला वापरायची आपल्याला. थोड्याच मिरच्या असल्यामुळं चूल पेटवायला पण परवडत नाही. जास्त मिरच्या असल्या ना 10 किलो की परवडतं, मग बराच वेळ अर्धा तासात होतात भाजून. चुलीवरती सगळे मसाले वगैरे भाजायला परवडतात, पण आज वेळ नसल्यामुळं आतच भाजलेत मी खडे मसाले ते, कारण बाजारला सुद्धा जायचंय आपल्याला, सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात. आता मी तेल आणि ते घेऊन येते 2 मिनिट. आणलंय आता आतून, आपण घरातून आणलं, एवढंच तेल होतं, मापातच टाक ठेवलं होतं तेल. आता ही पाटी ही आमची मसाल्या भाजायची पाटी, लोखंडाची पाटी आहे, ह्यातच भाजायचं असतं, म्हणजे मिरची लगेच भाजल्या जाते.
आता खोकला होईल सगळ्यांना.
आता नाही व्हायचं खोकला सगळ्यांना, घर थोडाच वेळ येईन खोक. पाटी ठेवली आता, पण चूल पेटायला त्रास द्यायला लागली काय आज, चूल पण नखरे करायला लागली.
मला हसत कंट्रोल आहे ना अगं.
चूल लई त्रास देते ना, तेव्हा लवकर पेटती. आणि आज बघा कशी करते.
मम्मी, आज मी बाजारला येऊ?
कशाला अभ्यास, उद्या पेपर आहे सोन्या, अभ्यास करायचा.
तू मम्मी रिव्हिजन घे ना.
घेते थांब ना, एवढं कुटायला देते, मग रिव्हिजन घेते तुझं. मग मला आवरा पण लागल मटकी होती.
मम्मी क्लासला जाणार आहे.
तू किती जाणार आहे क्लासला? 4ला जाणार आहे ना?
आज तर दिवसच गेला ना अगं पटपन.
का?
अगं माझे दोन एकच वाजलेत.
एक नाही, आता 2 वाजताय बाळा.
2:30, 2:30.
बघ किती वेळ झाला.
आता हा पेटतंय, धुरार धुरार झाले लोक.
आता काय तिने लय त्रास दिलाय आता.
लोक म्हणते ना आता सकाळ सकाळचं पाणी तापवते.
काय?
लोक म्हणतात सकाळ सकाळचं पाणी तापवते.
कशाचं पाणी?
मग आंघोळ करू का गं?
काय गरम होतंय ना, हे ढगाळ वातावरण झालंय तर बाया गरम होतंय चिवतायला पण सगळ्याला चिवतायला सगळ्याला.
लय गरम होते. त्या पेटीतून बघू.
ते लावायलाच नको, मोठं लाकूड लावलं तर मग पाटी गरम झाली तर बसूनच मिरची भाजणार आहे. त्याचं कारण असं की मला ठसका येण्याची शक्यता आहे. तर बघूया आता मिरची भाजल्याच्या नंतर, कारण मला खूप ठसका येणार आहे.
पण मम्मीची मज्जा बघू.
<laughs> मम्मी कशी ठसकते ते मिरची भाजताना.
आणि मम्मी बरोबर आणि मम्मी बरोबर मी पण.
असं खाली बसूनच भाजते कधी कधी, कारण ठसका खूप. माझी हुशार बाई, माझी हुशार बाई, माझी हुशार बाई.
ओ ओ ओ.
त्याच्यामध्ये तेल ओतते.
ओके, वत वत, नाईस जॉब. सुरुवात झालेली आहे.
ठसका ठसकीला. तर तुम्हाला मी आता थोडीशी कालवा करीन मिरची पैकी भाजून झालेली आहे, कारण ठसका खूप उडला. काय माहिती. तर आता ह्याच्यात धने मिक्स करायचे. सगळे जे खडे मसाले आहेत ते सगळे याच्यात मिक्स करायचे. बाकी फक्त साईडला हळकुंड काढावं लागतं, कारण हळकुंड नंतर त्यांच्या पद्धतीने कुटतात. हे खडे मसाले सगळे एकत्र टाकायचे. खोबरं पण साईडला असं जवळच आहे, त्याच्यामुळे काय अडचण येत नाही. असा मसाला बघा इथं बघू शकता बाळा. असा द्यायचा. आता रेडी होतोय हा आपला मसाला. चलो हा आमच्या आहे मी चाल <clears throat> आता मसाला कुटण्यासाठी ताट घेऊन जाते बाळा. तर चला आता मी चाललेले आहे मसाला कुटायला देण्यासाठी. तर थोडाच आहे, त्याच्यामुळे काय विषय. तर चला आता डायरेक्ट डांक्यामध्ये हे कुठं कुटायला जायचंय, इथं जवळच आहे, त्याच्यामुळे काही विषय नाहीये. तर चला तर डायरेक्ट.
इथे बघू शकता आपला मसाला तयार झालेला आहे. 2च किलो झाला. ही अर्जंट ऑर्डर होती म्हणून 2च किलो केला आहे. उद्या निवांत सगळ्या मिरच्या वगैरे नीट करेल ना. आता बाजारला जायचं आहे मला. आणि इकडे बघू शकता दाजींनी सगळं हरभरे वाटाणे सगळ्या पाट्या बिट्या भरून ठेवल्यात. मी डंक्यावरून जाऊन उस्तपर्यंत सगळं रेडी झालेलं आहे. दाजी तिकडे कांद्याचे कॅरेट भरत आहेत होय. आणि मला आता आवरून बाजारला जायचं आहे. तर कोणाला जर मसाला घ्यायचा असेल तर आपल्याला नंबर दिलेल्या नंबरवरती ऑर्डर करा. मसाल्याची क्वालिटी एक नंबर असते. 10 वेळा मी ते सांगते, कारण मला माझा व्यवसाय खूप मोठा करायचा आहे. कोणाची फसवणूक करून मला व्यवसाय करायचा नाही, तर प्रामाणिकपणे मला व्यवसाय करायचा आहे. तर आता मसाला वगैरे आणलेला आहे, आता आवरते. सकाळ भरून इतकी धावपळ झाली, प्रचंड धावपळ झाली. आणि इकडे आहे चिवताई, तर चिवताईला जाताना क्लासला पण घेऊन जायचं आहे.
मी चालले बाय.
तर ती झाली तयार आणि उद्या आहेत तिचे पेपर. संध्याकाळी बाजारून आल्याच्या नंतर तिचं मला पाठांतर पण घ्यावं लागणार आहे.
मी नको मम्मी, 4 वाजते.
थांब ना, तुला सोडते की गाडीत, मी आवरते 2 मिनिटं. <clears throat> नाही जाऊ आपण लगेच, थांब. चला आता आवरलेलं आहे माझं, आता निघाले मी बाजारला. हाय का नाही? चला दाजी बराच वेळ वाढ, आज केस वगैरे विंचरलीच नाही. जाऊ दे, आता पिशवी वगैरे घेते आणि निघते. पाण्याची बॉटल घेतली कारण आता तहान लागते, उन्हाळा दिवस आहे. तर खूप कष्ट करावं लागतं. आणि मिरचीचा हात धुतलाच नव्हता तसा तोंडाला लावला. एवढी भयानक आग झाली, काय सांगू तुम्हाला.
म्हातारीला गवार दिली का रे?
आजीला राहू दे आता, माग आजीला घे म्हणा घरात ना.
म्हातारी गवार दे म्हातारी. म्हातारी गवार आहे गवार.
मी दरवाजा लावते जाते. चिवताई गेली काय?
गवार गवार.
चिवताई पाय पाय गेली काय? आहे की चिवताई?
सुनील गवार आहे.
आबा झोपल्यात तिकडे, चिवताई बसली. चल की बाळा.
मी नाही येते.
अगं चल सोनिया, सोडते तुला जाताना, सोडते. चल चल की बाळा.
नाही. अरे माझा क्लास 5 वाजता.
पोरगी कसली आगाऊ आहे माझी. काय
अरे मी आता फोन केला, मी कुठेतरी गेलेत बाहेर. ते म्हणले आता मी कॉल करते, म्हणजे 5 वाजता.
हां, ते कसं दिसतंय आमच्या चिवताईला? हा फ्रॉक लय भारी दिसतोय.
ही पॅन्ट घातली.
<laughs> असू दे असं. तर जाऊ का मग मी बाजारला? ती मिरच्या उन्हात ठेवा आणि जाताना झाकून ठेव मिरच्या.
बाबा मला पण यायचं.
नीट केलेले आहेत त्या. हो का इथं मिरच्या नीट केलेल्या आहेत, ह्या असंच ठेवल्यात. तर या आजी ठेवू का उन्हात तिथं मग? आजी.